नमस्कार मंडळी, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं नमस्कार आहे बघा. तर मित्रांनो, काय झालेलं आहे, आपलं पाणी नियोजन चालू आहे. पाणी नियोजन करत असताना तुम्ही म्हणसाल पाणी कोणत्या पद्धतीने द्यायचं. आता ठिबकनं पाणी देणं चांगलं आहे की मोकळ्या सऱ्यांना पाणी देणं चांगलं आहे, हे तुमच्या हातामध्ये अवलंबून आहे. तर शेतकरी बांधवांना आपलं पाणी बघित चालतं मोटरचं, तरी पन्नास एक छडा आहे बघा, त्याच्यावरती पाणी आहे. आणि तुम्ही म्हणशाल मोटर कोणती आहे, तर मोटर उभी आहे बघा आपली. आणि <clears throat> चालू असताना मक्का पाणी नियोजन चालू आहे. आणि या मक्का पाणी नियोजनमध्ये काय झालं बघा की आता काही लोकं म्हणतात मोकळं पाणी दिल्याने चांगले राहते बा मक्का, आणि काही लोकं म्हणतात ठिबकने पाणी दिल्याने चांगली राहते. तर एक सांगायचं आहे मित्रांनो की तुम्ही जर मोकळं पाणी दिलं तर मक्काचं नियोजन चांगलं होतं. दुसरी गोष्ट, तुम्हाला ज्या मक्का नियोजनमध्ये पाणी देणं आहे त्या आऱ्यावरती तुम्ही दहा सऱ्यावरती जर लावून दिला आणि तुम्ही घरी जर गेले तर एक दीड घंट्याने येऊन जर बघितलं तर तुमचं पाणी नियोजन मस्त चालतं बघा. आणि ठिबकनं कसं होतं माहिती आहे का, पाणी जिथं जायचं तिथं जात नाही आणि पाणी मोकळं जात नाही, त्याच्यामुळे मक्काचं नियोजन चांगलं होत नाही. मक्काचं नियोजनसाठी पाण्याचं नियोजन कसं असलं पाहिजे, मोकळं. आणि मोकळं नियोजन कसं असलं पाहिजे शेतकरी बांधवांनो, की शेतामध्ये पाण्याचं नियोजन चांगलं असलं तर आपलं आता ठिबकनं जिथं म्हणलं तिथं पाणी जात नाही. आता हे कसं आहे मोकळं पाणी नियोजन बघा तुम्ही, चौकडं पाणी आपलं जात आहे. म्हणजे मक्काला पाणी नियोजन करत असताना तुमचं चौकडं पाणी गेलं पाहिजे आणि त्यांच्यामुळं काय होतं की नियोजन चांगलं होतं. दुसरी गोष्ट अशी आहे शेतकरी बांधवांनो की शेतामध्ये नियोजन करत असताना तुमच्या शेतामध्ये मक्का खाली जळाली आहे का, ते कशामुळे जळालं आहे माहिती आहे का तुम्ही. इथून पुढं आता तुमची मक्का पाण्यावरती आलेली आहे. दुसरी गोष्ट शेतकरी बांधवांनो, पाण्याचं नियोजन जर आता तुम्ही पक्कं ठेवा. हे बघा, तो आमचं नेमके कणीस भरत आलेलं आहे, म्हणजे आता आम्ही लगोत्तर पाणी मक्काला लावून धरणार आहे. म्हणजे आता तुमचं जर नेमकी कणीस भरत आलेलं आहे तर यासाठी तुम्हाला पक्कं पाण्याचं नियोजन आणि शेवटचं खत नियोजन करायचं आहे. म्हणजे खताचं आणि पाण्याचं नियोजन पक्कं असलं तर पावर दाण्याला जास्त भेटतो आणि दाणे मक्का पिकामध्ये जास्त फुटतात. दुसरी गोष्ट अशी आहे शेतकरी बांधवांनो की शेतामध्ये प्रत्येक वेळी तुम्हाला पाणी येऊन पाहायची गरज नाही, ठिबकला ठिबकलासुद्धा पाणी येऊन पाहायची गरज नाही, पण ठिबकनं जास्त पाणी जात नाही, त्याच्यामुळे तुम्हीसुद्धा मोकळं पाणी भरा मक्काले. असं पाणी भरलं की तुमचंसुद्धा नियोजन चांगलं होईल, उत्पन्नसुद्धा वाढेल. आता <clears throat> हे कसं असतं, मोकळं पाणी दिलेलं आणि ठिबकनं पाणी दिलेलं लय मोठा फरक आहे. त्याच्यामुळं आम्ही मक्का <clears throat> मक्का पिकाला पाणी देत असताना मोकळंच पाणी भरतो बघा. आता एकदाही सुद्धा ठिबक लावत नाही. ठिबक लावायचं आहे ना तुम्हाला तर पट्टा पद्धतमध्ये लावा, म्हणजे दाणे जवळजवळ असतात दोन्ही याचे. याचं कसं आहे, लांब लांबीला असते, हे बघा हे लांब आहे आणि आपल्या मकाचं खोड बघा केवढं आहे आणि आपली मका थोडीशी पतली पण झालेली आहे, तरी पण पाण्याचं नियोजन आणि त्याचं नियोजन चांगलं केल्यामुळं मक्काचं नियोजन खूप भारी होऊ लागलेलं आहे. तुम्हीसुद्धा तुमच्या शेतामध्ये मक्काचं नियोजन, पाण्याचं नियोजन पक्कं ठेवा आणि खताचं नियोजन पक्कं ठेवा. जे.